Could you tell us your name, please?
Baban Mhatre. Madam, या इकडं या. काय नाव काय तुमचा?
शीतल चौधरी.
ए शीतल, अ, मराठी आहे. <laughs> काय गाव कुठला तुमचा?
जळगाव.
जळगाव. तुमच्या बहिणाबाईच्या मातीतले तुम्ही. काय येता का नाही मग खानदेशी भाषा, हा?
येस की माले.
हा?
आमनी अहिराणी भाषा.
अजून ऐकू, अजून ऐकू.
माझी माय सरस्वती माले शिकवी ते बोली, लेक बहिणाच्या मनी किती गुपित पेरली.
शीतल ताईंसाठी टाळ्या. आपल्या आईची भाषा आपण लाजून नाही, ठासून बोलायला पाहिजे. वा. न नळातला का ण बाणातला. पण कसा असतो ना, पाणी प्यायचं असतं आणि पाणी पण प्यायचंच असतं. मी आता बोलतो का नाही, ती माझी आगरी भाषा, माझ्या आईची भाषा, पण मला कधी त्याची लाज नाही वाटली.
मला तर चार पाच केलं होतं.
आपल्या सगळ्या पोटभाषा आणि आपली मराठी भाषा टिकायला ना मराठी मीडियमची शाळा पाहिजे.